गाडी पुढं आता.
त्या आपल्या मधुर आणि महासंगमाला अ, जाधव आणि परदेशी परिवाराच्या आणि दोन वर्षांनी बारशाला त्यावेळेस पण.
हो या ठिकाणी पण आम्ही विचार करतोय की आम्ही कधी काका होणार. सहपरिवार.
हे ब्लॉग कुठे रे?
हा
गाईज, आग्याच्या लग्नाची पत्रिका भेटली. तुम्हाला सांगतो कुठे लग्न.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन युट्यूबच्या ब्लॉग मध्ये. पब्लिक म्हणत होते की दादा ब्लॉग टाका ब्लॉग टाका, पण काम माझी मलाच करायला लागतात. माझ्याकडे ब्लॉग साठी आता कोण नाहीये सध्या, सो त्यामुळे मीच जरा गडबड करतोय. पण ठीक आहे, काल तुमची इच्छा होती म्हणून टाकायला सुरुवात केली आहे. आता आजचा ब्लॉग असा आहे की खूप दिवस झालं बेडरूमचं काम सुरू आहे, सर ते पण नाही दाखवलं. मग आता ते काम वगैरे बघतो मी पण खूप दिवसानंतर वरती आलोय. सो हे काम वगैरे बघायचं आहे आणि भरपूर अजून गोष्टी आहेत त्या ब्लॉगमध्ये तुम्हाला कळतील, पण तुम्ही बघा की कसं वगैरे केलेलं आहे. आता हे प्रॉपर एकदम लक्झरियस डिझाईन केलेलं आहे एकदम प्रॉपर. आता लाईट्स वगैरे नाही आणि अजून क्लीनअप बाकी आहे पूर्ण याचं, याचं पण काम बाकी आहे थोडंसं. ते एकदम संपलं की एकदम क्वालिटी होऊन जाईल. त्याच्यानंतर ना पीओपी वगैरे तर तुम्हाला माहिती आहे एकदम कडकमध्ये केलेलं आहे. ह्याच्यात पण अजून चेंजेस करायचे आहेत पीओपी मध्ये पण, कारण की ते जेव्हा इंटिरियरचं डिझाईन चालू होतं त्या टायमाला ते आधीच त्याला ओल वगैरे केलं, अजून बाकी आहे. इथे पी युनिट केलेलं आहे मस्त ओके मध्ये एकदम, त्याचं पण काम बाकी आहे. इथं मस्त असा मोठा पासष्ट किंवा पंचावन्न इंच लावणार आहे आपण एकदम ओके मध्ये. आणि इथं वॉर्डरोब केलेलं आहे, वॉर्डरोबचं डिझाईन आता चालू आहे अजून, एक दोन दिवसात संपल. इथं खाली वगैरे दिलेलं आहे एकदम ओके मध्ये आता. आणि इकडं बेडरूम केलेलं आहे, सॉरी इथं बेड केलेलं आहे पूर्ण. हा बेड आहे, हा बेड या साईडला आहे. आणि भरपूर डेकोरेटिव्ह गोष्टी केलेल्या आहेत ज्या एकदम भारी आणि युनिक युनिक दिसतील. आणि खास अस्मिता मॅडमसाठी ही जी भिंत आहे इकडची इकडची जी भिंत आहे ती इकडची भिंत रील्स काढण्यासाठी मोकळी ठेवलेली आहे. सॉरी इकडे ड्रेसिंग टेबल करणार आहे आणि इकडं रील्स काढण्यासाठी एक मोकळी ठेवणार आहे. त्यानंतर इथं पण एक आहे, इथं पण एक वेगळं बनवून ठेवणार आहे, इथं रील्स वगैरे काढू शकतो. अजून भरपूर काम बाकी आहे, जवळजवळ पन्नास टक्के काम झाले असं समजा, अजून पन्नास टक्के बाकी आहे. पण आता फायनलला आलंय, सो लवकर लवकर कंप्लीट होईल. आणि आता इथून परत जायचं मला बँकमध्ये. बँकचा जो किस्सा झालाय तो तुम्ही ऐका, कारण की तो खूप खतरनाक विषय आहे आणि त्याच्यापासून जरा तुम्ही वाचा. सो चलो, आता बँकेचे कामं झालेत अर्ध्याच्या वरती सगळी. त्यानंतर ना येता येता जरा प्रभाकर शेठ भेटले, म्हणलं जरा भेटू त्यांना. हे बघा कसं आहे राजा माणूस, सगळं म्हणजे पोरांचं आपल्या कसं माहिती आहे का, आय टीत राहणार सगळं ओके, पण कामाच्या टायमाला काम करणार. Prabhakar Sheth only D T D C मध्ये टाक पार्सल कर खाली.
hello, ते आकेच लवकर नाही होणार का?
रोहित चालला आता घरी. काय रोहित?
अरे लवकर नाही होणार का? त्या चार वाजता जायचं कुठं बाहेर, म्हणजे दोन वाजता नक्की.
आता जरा हे एवढं उरकतो, जरा बातचीत करतो. डेंटलची अपॉइंटमेंट घ्यायची आणि स्किनची पण अपॉइंटमेंट घ्यायची आहे, मग त्यासाठी आता चाललोय. आता बघू कसं कसं काय होतंय. गडबड तर खूप आहे, पण जेवढं जेवढं ब्लॉगमध्ये आज कव्हर करता येईल तेवढं कराल. आणि इंडसइंड बँकेचा मोठा विषय तो मी तुम्हाला सांगणार ऑफिसवर जाऊन, तुम्ही कंटिन्यू करा. आम्ही बसल्या बसल्या आत्ता आहे ना जरा जुने किस्से काढत होतो. ह्यो माणूस आहे ह्यो आमच्या टेन्शनमध्ये असतो सारखा. मग ह्याला आम्ही जरा ब्रिफिंग केली आणि जरा माणसात आणायचा प्रयत्न केला. त्यानंतर ना आता राहुल दादांना जरा मी कानमंत्र दिला होता, तर कसं वाटलं कानमंत्र?
एकदम एक नंबर, एक नंबर.
ओके झालं का नाही? आता मी ह्याला पण दिलंय, आता बघू आता काय होतंय. पण सगळ्यात मोठा विषय काय होता माहिती का? धरा धरा एक मिनिट साईड बघा. इंडसइंड बँकेचा तुम्हाला विषय सांगतो का आता. जूनमध्ये एक कस्टमर आपल्या दुकानात आलं होतं, त्या कस्टमरनी हजार रुपयाची खरेदी केली आणि स्कॅनरवर पैसे टाकले. त्याच्यानंतर ना जुलै दहा तारखेला माझ्या ह्याच्यावर सायबर क्राईमची नोटीस आली बेंगलोरची. आणि त्या बेंगलोरच्या नोटीसमध्ये होतं की काहीतरी फ्रॉड समथिंग वगैरे. हजार रुपयाच्या प्रॉब्लेममुळं इंडसइंड बँकेने माझे जवळजवळ एक बेसिक मोठे अमाऊंट आहे, दोन आकडे अमाऊंट आहे लाखामध्ये, तर ते अमाऊंट होल्ड करून टाकले फक्त हजार रुपयामुळे. आणि बेंगलोर पोलीसचा तो विषय होता, तर मी खूप प्रयत्न केले, काय झालं नाही लवकर. नंतर होपफुली आपल्या इथले एक लॉयर आहेत, त्यांनी मदत केली ती आणि ते विषय मार्गी लागला. पण मग नंतर मी थोडंसं रिसर्च केलं की त्या जुलै महिन्यामध्ये एवढ्या लोकांचे प्रॉब्लेम्स झालेले आहेत की माझ्या मम्मीच्या अकाउंटला, मम्मीचं अकाउंटच नाही त्या ऑपरेटिंगला, ते आपलं सिलेंडरची सबसिडी यायची आधी त्यासाठी ते अकाउंट होतं, त्याच्यात चौदाशे रुपयाचा फ्रॉड आहे. म्हणजे एकदम भयान पद्धतीचा किस्सा चाललाय. आणि माझं सगळ्यांना एकच मत आहे की ते आता जुलैमध्ये झालेली केस आता मार्च म्हणजे फेब्रुवारी, तर मार्चमध्ये जाईल ती, म्हणजे झाले ओपन सगळं, मार्चमध्ये ती फायनलला येईल. तर एवढे महिने मी वेट केला त्या एका गोष्टीसाठी. आणि मी नाही, असे एवढे लोक आहेत, पण त्याचा प्रॉब्लेम मी सांगतो सरळ सरळ तुम्हाला. ह्या ज्या प्रायव्हेट बँक्स आहेत, IndusInd bank, Axis bank, Yes bank, आमका फलाना बँक, डमका, ती सगळ्यात भारी विषय एस बी आय, त्यानंतर ना आपल्या ज्या स्टेट बँक ऑफ इंडिया, त्या ज्या बँक आहेत, महाराष्ट्र बँक, ज्या गव्हर्नमेंट अप्रुव्हल बँक आहेत, म्हणजे गव्हर्नमेंट बँक आहेत, त्या बँकेमध्येच आपले अकाउंट असावे. कोटक बिटक हे सगळं फालतूपणा आहे, कारण की ह्यांच्याकडे कसं ह्यांची अथॉरिटी आहे, ह्यांना पाहिजे तसं हे लोक नियम लावतात आणि काम करतात. सेम केस माझ्या सेंट्रलच्या अकाउंटला पण झाली होती, पण त्यांनी तेवढी एक अमाऊंट आहे छोटीशी, ती थांबवून बाकी सगळे पन्नास पैसे पण मला युजिंगला देतात. त्यामुळं माझं सगळ्यांना असं म्हणणं आहे, गव्हर्नमेंट बँकमध्येच अकाउंट ठेवा, नाहीतर माझ्यासारखं लपडी होतीन, पैसे अडकतीन भैया, लपडी भिकाला लागशील, विषय होईन तुझा. आता आम्ही चाललोय मस्त पोलीस स्टेशनला चाललोय. पाच तारखेला हळदीचा कार्यक्रम ठेवलेला आहे आपल्या कोंढव्यामध्ये, राहत्या घरापाशी.
कोंढव्यामध्ये आपल्या शिवगंगा सोसायटीपाशी. तर आपला डी जे आकाश फलटण, लाखो दिलो की धडकन आणि वाईब मॅट्रिक्स हा साऊंड आणि ऑपरेटिंग असं आपण ओके केलेलं आहे. स्पेशली म्हणजे होतं एक दणका करायचा. सो त्याच्यावर मी तर तुम्हाला सांगेल, पण पाच तारीख लक्षात ठेवा आणि सगळ्यांना आग्रहाचं निमंत्रण, सगळ्यांनी यायचे. आता आम्ही जातो जरा पोलीस परमिशन काढायचे साऊंडसाठी. सो चलो कंटिन्यू करा. सेटवर जरा प्रँक करणार आहे, जरा नियोजन बसवतो, थांबा एक मिनिट. असं क्लिक करता चालू. ओ राहुल दादा, ओ राहुल दादा,
अक्का भिजलं राव.
मागं फिरा. अहो अक्का भिजले की.
हा भिजवला तर
अहो
थांबा, नका मारू आता.
आई ग, लपड्याची काम तर पप्प्या तुझं तू कर. अरे म्हणलं यांची मजा गार गार वाटत आहे काय?
पण गारगार वाटायला लागले, गारगार वाटायला लागले. हा.
चला आता जायचंय आपल्याला. चला आता जरा स्किनची ट्रीटमेंट चालू. काल Aditya ला पत्रिका द्यायला जाणार होतो, पण टाइम मॅच झाला नाही. आता Aditya कडे चाललोय पत्रिका देण्यासाठी. आणि आम्ही एक प्रँक केला होता छोटासा. नाऱ्याला फोन केला होता आणि त्याला म्हणलं अरे कुठल्या पोरीला फोन करतो, तुझा पॉप बोलतो असं तसं. नाऱ्या एवढा घाबरला, डायरेक्ट Aditya कडे गेला, इकडनं सोडून तिकडं अरे कोणतरी फोन केलंय. <laughs> लय मजा आली, किस्सा सांगतो तुम्हाला. तर आता चाललोय तिकडं आणि ट्रीटमेंट केली तर थोडंसं चांगलं वाटतंय. अजून दोन तीन सेक्शन्स आहेत, बघू तोपर्यंत किती चांगलं वाटेल. आता थोडंसं स्किन केअर बाकी सगळ्या गोष्टी करायला पाहिजे का, फोटो व्हिडिओ जरा जंगी यायला पाहिजे ना, त्यामुळे जरा नियोजन चाललंय आपलं. आणि आता बघू, इथं पत्रिका दिल्यानंतर ना vishal ला बहुतेक मी देईल तिकडनं पत्रिका वाकडला जाऊन, आणि तिकडून मग खाली येतं तर जेवढे लोक भेटतील तेवढं सगळ्यांना मग ती पत्रिका देत देतील. पत्रिका ॲक्च्युली माझ्याकडेच आहे, पण कामांमुळे मला जाता येत नाही. सो चलो
तुमचा आकाश ब्लॉगमध्ये आम्हाला पत्रिका ओपनिंगचा ब्लॉग घ्यायचा आहे. बघू पत्रिका नवीन नाही खालची
भेळ खाता खाता
बेळ खाता आता. वा, इथनं भारी आहे, पण निघत नाहीये. थांबा,
हा
त्या तिकडे. वा, थोडीशी हल्ली आहे पण एक नंबर सुंदर पत्रिका. S O mister Sachin Jadhav.
एकदम स्वीट आणि क्लासी, मस्त भारी.
तू एकटाच माणूस आहे ज्याने हे रिबीन न खोलता बघितलं, सगळे रिबीन खोलतात तर त्यांनी पण खोलून ते बाहेर काढते सगळं.
रिबीन खोल कशाला खोलायची?
आता ठेवणार कसं मग परत?
एक नंबर. आता आम्ही परत भेळ खाणार कॉन्सन्ट्रेट. संगम
नाही हा संगम, मधुर संगम.
आणि जाधव आणि जाधव आणि परदेशी परिवाराच्या वतीने मनापासून आमंत्रण तुम्हाला या ठिकाणी देत आहोत. सात मार्चला सगळ्यांनी, अगदीच सगळ्यांनी नको, थोडे थोडे जण नक्की या. सगळ्यांनी आलं तर तो अख्खा हॉल म्हणजे तो हॉल हॉलच राहणार नाही आणि त्या हॉलाचा हॉला होऊन जाईल पूर्ण. त्यामुळे सिलेक्टेड आपल्या लोकांना तुम्ही नक्की बोलवा त्या आपल्या मधुर आणि महासंगमाला, जाधव आणि परदेशी परिवाराच्या.
हो या ठिकाणी.
आणि दोन वर्षांनी बारशाला त्यावेळेस पण
पण आम्ही विचार करतोय की आम्ही कधी काका होणार,
मुद्दाम काढला विषय की माझ्यावर आलं पाहिजे.
म्हणून मी पण काढलं. काय पण आहे का नाही काय?
अरे ना भाई,
बघा यार, घ्या जरा.
अरे कट नाही.
This was a joke. हे जोक होता, हा जोक होता, तो तुम्ही सिरियसली घेऊ नका.
ओ बापरे,
नेहा, I love you मनापासून, डेप्थ डेप्थ पासून. हे सांभाळायला असं काही अवघड नसतं,
ह्याचा
थोडं थोडं
मी समजू शकतो आता, कारण की माझं पण नाव पत्रिकेवर आहे ना.
मग कट करशील.
नाही मी ठेवणार, कारण की अजून झालं नाही ना पत्रिका, अजून माझ्या सात नंतर न हे होणार, परमनंट लायसन जाणार.
बघितलं तर घेतलं तर लयच प्रॉब्लेम होईल.
मग मी असं करतो ना थोडंसं. बरं ठीक आहे, थोडंसं इथलं इथलं गेलं, मागचं काय नाही
नाही म्हणजे गाईज मला काय म्हणायचं, मी नेहाला नव्हतो बोलत, मी ओव्हरऑल त्या गोष्टीला बोलत होतो की कवर केला वाटेल ना. जाऊ दे, चला ठीक आहे, ठीक आहे, it's okay.
करतोय तू, अक्क केलंस. आता कसं करू, सात सातपुते परिवार, सातपुते सहपरिवार.
बापरे, थोडा घाम आला. हा सहपरिवार, हा सातपुते सहपरिवार. पण आम्हाला पत्रिकेची गरज नाही ना मेन म्हणजे, आम्ही तर नसतं बोललो तरी आलो असतो.
तुझ्या तुझ्यासाठी नाही पत्रिका.
अच्छा घरी आहे का?
हा आई पत्रिका तुम्हाला सांगतो, मला खूप जण म्हणले की व्हॉट्सअप कर, हे कर.
अच्छा मग ठीक आहे.
आपल्या याच्यामध्ये ही आहे प्रथा आहे पत्रिका द्यायची, मग ती आपणच नाही ओके केली.
पत्रिका द्यायची. मी पण दिले होते की येऊन येऊन सगळ्यांना.
हा मग म्हणून तर म्हणतोय, मग मला का म्हणतो तू आम्हाला नव्हती द्यायची?
येस काय नाही, पण मी पण पप्पांना मम्मीसाठी दिले होते ना.
मग ते मग मी पण त्यासाठीच द्यायला आलो, मी आधीच सांगितलं. ही या ठिकाणी आपण सगळ्यांनी यायचंय, सगळ्यांनी म्हणजे ज्यांनी सांगितल्याप्रमाणे ज्यांच्याकडे पत्रिका आली त्यांनी यायचंय.
येस धन्यवाद. सात मार्चला राडा. येस त्यांनी या. बाकी सगळ्यांनी पण आपल्या सबस्क्रायबरला पण बोलव सगळ्या, जेवढे
येस सबस्क्राईबर युट्यूबवर या, तुम्हाला फुल विजन. मी गुरूंकडून आत्ताच आशीर्वाद घेतलाय की कसं करायचंय.
दोनशे लकी सबस्क्रायबर्सला बोलवा.
हा का, डन. चला धन्यवाद. आता विशाल सर आले जातात, त्यांच्याकडे पण प्रक्षेपण करून आम्ही येऊया.
सेटिंग येस चला आम्ही तिकडेच चाललोय आता.
चला धन्यवाद, मंडळ आभारी या ठिकाणी.
चलो.
प्रोफेशनल दिसतो का?
Yes, one two three start.
कुछ तो बोलो. त्यांच्याकडनं पत्रिका.
बापरे, अरे डायरेक्ट लंडनच्या शाळेत शिकायला होता असं वाटतं. हँडरायटिंग बघ ना, काय लिहिलंय तू?
किती मोठं नाव टाकले.
Vishal Chandrakant Phale with family.
अरे मग तू आता तर हा म्हणला मला पत्रिका नको, घरी जायची.
मला वाटलं पप्पांचं नाव टाकलं.
आता खाली गेली ना.
With family
okay
हे पण करतो, त्याच्या पुढे कोणीच नको.
दारा सर सहपरिवार.
हे ब्लॉग कुठे रे?
हा
गाईज, आग्याच्या लग्नाची पत्रिका भेटली. तुम्हाला सांगतो कुठे लग्न.
ह्याची लगेच निघली रे बाहेर.
माझी निघतच नव्हती.
मी कारण देणार नाही लग्नाला यायचं. Aditya देऊ शकतो.
पत्रिका निघत नव्हती, मी नाही आलो. इसले असं करत जाऊ नको, एडिटिंग लय त्रास होतो एकदम. मी टप टप टाकून गप्प उडवतो कार्यक्रम.
नाही, मला ब्लॉग मध्ये घ्यायचं म्हणलं थोडेसे कष्ट घ्यायला लागेल ना.
अनफिल्टर्ड आहे.
नाही तर डायरेक्ट तसं टाकायचं, काय विषय नाही.
तर पाच तारखेला हळदीचं नियोजन केलेलं आहे, तुम्ही येणार का? पण खूप क्राऊड असणार.
ट्राय मी करेल शंभर टक्के. कसं आहे आता तुझे दोन कार्यक्रम तर आहे आणि पाच तारखेला अजून एक कार्यक्रम असणार आहे, कारण त्या कार्यक्रमाला मी गेले तीन वर्ष जात नाहीये. या वर्षी नाही गेलं तर मग माझी भांडणं होते.
कुठला कार्यक्रम आहे?
आपला निकचा बड्डे असतो आणि दोन वर्षापूर्वीच्या बड्डेला मी गेलतो दुबईला, त्याच्यानंतर दुसऱ्या बड्डेला गेलतो मी कुठंतरी, आणि नंतर मागच्या बड्डेला गेलतो मी, त्यांचं नखरेवालीचं लॉन्च होतं, मी काश्मीरला होतो.
ओके, कुठंतरी.
तीन वर्ष मी टांगा देतो त्यांना आणि माझ्या बड्डेला विचार येतो रे, तू पण येतो तो पण येतो. मग मी असा विचार केला की तुझं लग्न अटेंड करणार कसं बड्डे अटेंड करणार.
ओके सर आले, देव पावला.
जे आहे ते पारदर्शी आहे आपलं, काही विषय नाही. म्हणजे होप्स देऊन हा बुक्स नाही करायचं.
गोप्स नाही करायचे. चला आता इकडे भांडणं झालेले आहेत. रोहित जाधव मिटवत आहे, क्रुश गावलेला आहे आणि मी पण चाललेलो आहे.
आता मी पण चाललोय भांडणामध्ये.
आणि आता तुमचा तुमची होणार आहे.
तुला त्या शब्दाची किंमत आहे का ना आग्याच्या? तू मानतो का त्याला?
इकडे चालता गाडी दोन मिनिटं.
तुला तुला आहे का ना शब्दाची किंमत? आक्या बघ तुझी काय व्हॅल्यू बघ. मी चार वेळा बोललो, चार वेळा.
ए गाडी पुढं आता.
झोपलाय
ए नको ना. कॅमेरा घेऊन जाऊ.
हा विषय हा आकेने एक कॅमेरा दाखव इकडे. कॅमेरा हा आकेने दोन वर्षापूर्वी घेतला होता आणि ही एल सी लाईट घेतली दोन पहिल्यांदा आज बघायला भेटतंय.
बामटी लोक घेऊन गेली होती, दिली नाही. एल सी ह्याच्याने ह्याने ठस केला होता आणि मोबाईल ह्याने ठस केला होता.
कॅमेरा कुणामुळे मिळालाय सांग.
कॅमेरा कॅमेरा फक्त भाऊमुळं. Aditya भाऊ सातपुतेंचा.
तिकडे थांबतो अक्षय कुमार.
ज्यांना ज्यांना हा व्लॉग आवडला असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
ठीक आहे अं, विशाल, अं, Aditya सर, हा.
हम्म. हम्म.
ते काहीतरी बोला.
काहीतरी बोला.
कुणाबद्दल?
ब्लॉग बद्दल एंड.
ब्लॉग एंड होतो. Dialogue no.
No dialogue.
नाही, ते अक्षय कुमारच्या ह्याच्यामध्ये सांग, लाईक करा, सबस्क्राईब करा.
काय नाही काय जिथे आता असं लाईक, शेअर, सबस्क्राईब.
तसं नाही, असं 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 असं. हा.
यार मोबाईल काय काय एअरपॉड्स उडशील.
खूपच आता आम्ही यांची अं, मस्ती घेतली.
मजा.
हो, मजा मजा थोडी मस्ती कशी घेतात ना, मजा घेतली आम्ही.
हम्म.
एक दोन.
आज नाशिकचे दोन बकरे आले होते.
हो.
ए, एक बिना केसाचा बकरा.
पण ते पण त्या बकऱ्यांची थोड्या वेळासाठी शेळी झाली होती.
एक केसाचा बकरा. हा.
बकऱ्यांची थोड्या वेळासाठी शेळी झाली होती.
बोकड पण आहे आपल्याकडे, दाढी पण आहे बोकडाची.
ठीक आहे, चला.
बापरे.
आणि दोन मेंढ्या, दोन मेंढ्या.
हा? हे बघ, हे बघ. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
नोटवर आजचा ब्लॉग या ठिकाणी. Yes.
Shriram, like, share, subscribe करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा.
शेअर बा श्रीराम बोलला करा.
लव यू म्हण.
धन्यवाद, जय श्रीराम.
काय? Love you,
एक नंबर.
love you, love you.
हा, लयू लयू.
चला मित्रांनो, आजचा ब्लॉग या ठिकाणी संपत आहे आणि भेटूया नवीन ब्लॉग मध्ये. काय Rohit Jadhav, bye bye म्हणा.
हे
Bye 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 bye.
Love you,
बीडचे आहेत.
Love you.
keep supporting.
Keep supporting Akya Jadhav.
रोहितचं लग्न लवकरच होणार आहे, आशीर्वाद.